मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल केली जात आहे. येथे घनदाट वन असून येथे असलेली घेरदार वृक्ष हे दिवसाढवळ्या कापली जात आहे. मात्र वन अधिकारी यांचं याकडे लक्ष नाही आणि इतकंच नव्हे तर वन अधिकारी जाणून बुजून याकडे कानाडोळा करत असल्याची कुजबूज देखील सामान्यांमध्ये आहे व यामुळे सामान्य जनतेकडून या प्रकाराबाबत तीव्र आक्रोश व्यक्त केला जातोय. मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा परिसरामध्ये घनदाट वृक्ष आहेत, मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने वनक्षेत्र भक्कास होण्याच्या मार्गावर आहे. नव्यानेच रुजू झालेल्या वनक्षेत्रपाल यांवर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं परिसरात बोललं जात आहे. वनक्षेत्रात असलेल्या चारठाणा, मधापुरी, जोधनखेडा, वडोदा, वायला, लालगोटा, मोरझिरा हे गावे सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेली आहेत. हा परिसर हिरवळ वृक्षांनी भरलेला आहे व घनदाट सागवानाच्या जंगल या ठिकाणी आहे. जंगल बचाव समिती या ठिकाणी असून देखील वन समितीचं लक्ष जंगलतोडीकडे नसून फक्त नावासाठी ती समिती येथे असल्याचं चित्र यामुळे उघडकीस येतं. याआधी चोरून लाकूड तस्करी होत होती व त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं. आता मात्र अधिकाऱ्यांची बदली होताच नव्यानेच रुजू झालेले अधिकारी BD झोंबीवाले हे येताच लाकूड तस्करी ही बेभानपणे सुरू झालेली आहे. तरी गावकऱ्यांमध्ये साहेबांच्या आशीर्वादाने ही तस्करी चालली असल्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने हे बेसुमार चाललेली वृक्षांची कत्तल थांबवावी व स्वतः लक्ष देऊन जंगल वाचवावे अशी मागणी गावकरी करत आहेत. त्याचप्रमाणे तरुण युवा संघाकडून देखील ही मागणी करण्यात आली आहे.